आजकाल अनेकांना एक कॉमन प्रॉब्लेम जाणवतो आणि तो म्हणजे वारंवार पोटदुखी, गॅस, अपचन, पोट फुगणं किंवा अॅसिडिटी. थोडंसं दुखणं वाटतं म्हणून आपण दुर्लक्ष करतो, पण खरं सांगायचं तर पोट खराब असेल तर शरीर हळूहळू आजाराचं घर बनतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोटदुखीची नेमकी कारणं कोणती आहेत आणि पोटदुखीवर प्रभावी घरगुती उपाय कोणते. सर्वात आधी आपण पोटदुखीची कारणे समजून घेऊया. पोटदुखीची मुख्य कारणं ह्याच्यामध्ये येतं सर्वात पहिले ते म्हणजे गॅस, अपचन, अॅसिडिटी, अन्न व्यवस्थितपणे न पचणं, याशिवाय अवेळी जेवण करणे, खूप तिखट तेलकट अन्न खाणे, बाहेरचं जंक फूड खाणे, त्याचप्रमाणे कमी प्रमाणात पाणी पिणे आणि घाईघाईत जेवण करणे. या सगळ्या सवयींमुळे पचनसंस्था कमजोर होते आणि पोटदुखी सुरू होते. आता पाहूया घरच्या घरी पोटदुखी कमी करण्याचे सोपे उपाय. पहिला उपाय आहे तो म्हणजे आलं. आल्याचा एक छोटासा तुकडा तोंडात धरून ठेवा किंवा चावून चावून खा. आल्याचा रस पोटात गेल्यावर गॅस, अपचन आपोआप कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय आहे मुळा. मुळा हा पोटदुखीसाठी खूप चांगला आहे. पोट दुखत असेल तर मुळ्याचा रस प्या, याने पचन सुधारते आणि पोट देखील हलकं वाटतं. तिसरा उपाय आहे हिंग. हिंग पोटासाठी अत्यंत गुणकारी आहे. हिंगाची गोळी घ्या किंवा चिमूटभर हिंग पाण्यात टाकून ते पाणी उकळून प्या. चौथा उपाय आहे जिऱ्याचं पाणी. कोमट पाण्यामध्ये जिरं टाकून ते पाणी प्या. जिऱ्याचं पाणी प्यायल्याने पचन सुधारते आणि पोटाला लगेच आराम मिळतो. पाचवा उपाय आहे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे थोडे भाजून त्याचं चूर्ण तयार करा आणि हे चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या आणि खूप आराम मिळेल. सहावा उपाय आहे काळे मिरे, हिंग आणि सुंठाचं चूर्ण. हे सर्व समप्रमाणात मिसळून चूर्ण तयार करा. अर्धा चमचा चूर्ण कोमट पाण्यातून सकाळ संध्याकाळ घ्या. गॅस आणि पोटदुखीवर लगेच आराम मिळेल. पुढचा उपाय आहे डाळिंब. डाळिंबाच्या दाण्यावर काळे मिरे आणि मीठ घालून खा, याने तुम्हाला लगेच आराम मिळेल. आठवा उपाय आहे लिंबू पाणी. अर्ध्या लिंबाचा रस एक ग्लास पाण्यात टाकून त्यात चिमूटभर काळं मीठ घाला. हे पाणी प्यायल्याने पोटदुखीवर लगेच आराम मिळेल. नववा उपाय आहे वेलची. दोन वेलच्या बारीक करून मधासोबत घ्या. पोटदुखी, गॅस आणि जडपणा याने लगेच कमी होईल. दहावा उपाय आहे पुदिन्याची चार ते पाच पाने एक कप पाण्यात उकळवा आणि ते पाणी प्या. पोटदुखीपासून लगेच आराम मिळेल. अकरावा उपाय आहे कोरा चहा प्यायल्याने देखील पोटदुखी थांबते. त्यात थोडा लिंबाचा रस टाकल्यास लवकर परिणाम दिसून येईल. तुम्ही आपल्या पोटाची काळजी घेतली तर संपूर्ण शरीर निरोगी राहते. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्यांना पोटदुखी आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आणि अशाच उपयुक्त आरोग्य टिप्ससाठी major tips marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.